नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात असणार आहे. आजचा व्हिडिओ अतिशय स्पेशल होणार आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो मी जे पण काही पत्र आहे ते संपूर्ण वाचलेलं आहे. कोणी लिहिलंय, काय लिहिलंय आपल्याला काय माहिती नाही, पण ज्यांनी पण कोणी लिहिलं आहे त्याला सर्वप्रथम आपल्या या YouTube चॅनलकडून त्याला सलाम आहे, सॅल्यूट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर कोण नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून ठेवा. महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी थोडक्यातच सांगून हा व्हिडिओ संपवला असतो तर मित्रांनो म्हणजे तुम्हाला काही समजलं नसतं आणि मी तसं संपवलं पण असतो, परंतु संपूर्ण माहिती तुम्हाला देणं अतिशय महत्त्वाचं वाटतंय, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. यामध्ये मित्रांनो काय म्हटलेलं आहे पहा, विषय दिलेला आहे भारतातील सर्व होमगार्ड जवानांसाठी राष्ट्रीय होमगार्ड क्रीडा प्लॅटफॉर्म स्थापनेबाबत विनंती. माननीय सचिव, गृह मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली. महोदय, सविनय निवेदन असे की, लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, मी संपूर्ण वाचून दाखवत आहे तुम्हाला म्हणजे संपूर्ण वाचत बसायचं नाही, मी वाचतोय ते तरी ऐका तुम्ही. महाराष्ट्र होमगार्ड संघटनेतर्फे आपणास हे विनम्र प्रस्ताव पत्र सादर करत आहोत. भारतातील होमगार्ड ही देशाच्या अंतर्गत सुरक्षेची अत्यंत महत्त्वपूर्ण व विश्वसनीय शस्त्रबळाची एक शाखा असून प्रत्येक राज्यातील होमगार्ड जवान आपत्ती स्थिती, कायदा सुव्यवस्था, नैसर्गिक संकटे, निवडणुका, वाहतूक नियंत्रण तसेच विविध राष्ट्रीय कर्तव्यामध्ये सदैव तत्परतेने सेवा बजावत आहेत. होमगार्ड विभागात क्रीडा क्षेत्राकडे पुरेशा लक्षाची गरज. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत जेवढे पण काही जुने होमगार्ड असतील किंवा नवीन होमगार्ड असतील, जुन्या होमगार्ड जवानांनी आतापर्यंत जी संघटना म्हणजे इथपर्यंत आणलेली आहे, यामध्ये पोलीस भरतीमध्ये ज्यांना पण काही 2-4 मार्क कमी पडतात ते जेवढे पण जवान आहेत ते सध्या होमगार्डमध्ये येत आहेत आणि यामध्ये जेवढे पण आहेत ते संपूर्ण तरुणच आहेत. त्यामुळं होमगार्ड संघटनेमध्ये सुद्धा स्पोर्ट्स कोट्यासाठी वाव भेटलं पाहिजे असा हा पत्र आहे. आणि जसं की आता महाराष्ट्र पोलीस व इतर जे पण काही डिपार्टमेंट आहेत आता खाली दिलेलंच आहे बघा. 1 नंबरचा पॉईंट आहे, आपल्यास ज्ञात आहे की भारतीय सेना, BSF, CRPF, CISF, SSB, ITBP, राज्य पोलीस दल इत्यादी संरक्षण व सुरक्षा विभागामध्ये क्रीडा क्षेत्राला अतिशय महत्त्व आहे. खेळाडूंना विशेष प्रोत्साहन, सवलती, स्पोर्ट्स कोटा, नोकरीतील पदोन्नती, पुरस्कार व मान सन्मान अशा सुविधा उपलब्ध आहेत. परंतु देशभरातील होमगार्ड विभागात अद्याप क्रीडा क्षेत्राला अपेक्षित महत्त्व, सुविधा किंवा अधिकृत Sports Platform उपलब्ध नाही. या कारणामुळे खेळाडू असलेल्या अनेक होमगार्ड जवानांना आपली क्षमता सिद्ध करण्याची संधी सुद्धा मिळत नाही. पुढे 2 नंबरचा आहे, राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा प्लॅटफॉर्मची तातडीची आवश्यकता. होमगार्ड दलात हजारो सक्षम, प्रशिक्षित, मेहनती व शारीरिकदृष्ट्या बलवान जवान आहेत. योग्य मार्गदर्शन, प्रशिक्षण व संधी मिळाल्यास ते राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू बनू शकतात. यावर मित्रांनो एक पॉईंट माझ्या लक्षात आला, जसं की भारत देशामध्ये आता आपण जसं ऑलिम्पिक ह्या खेळामध्ये किंवा इतर जेवढे पण राष्ट्रीय खेळ, आंतरराष्ट्रीय खेळ आहेत, त्या सर्व खेळांमध्ये दिव्यांग म्हणजे या खेळाडूंसाठी सुद्धा जागा ठेवलेली आहेत. परंतु होमगार्ड जवानांमध्ये संपूर्ण आता नवीन भरती झालेले एकदम बलवान, हट्टेकट्टे, शारीरिकदृष्ट्या एकदम म्हणजे ते फिट असतात, फिटनेस चांगला असतो, तरी पण त्यांच्यासाठी हे म्हणजे स्पोर्ट्स कोटा असा किंवा स्पोर्ट्स इव्हेंट ठेवलेलं नाहीये. म्हणूनच आम्ही भारत सरकारकडे खालील मागणी सादर करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या काय काय आहेत पहा. 1 नंबर, राष्ट्रीय होमगार्ड क्रीडा महासंघ स्थापन करावा. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत सर्व राज्यांच्या होमगार्ड विभागांचे प्रतिनिधी सहभागी वार्षिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन, राष्ट्रीय व राज्यस्तरीय होमगार्ड गेम, केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षक सुविधा व प्रशिक्षण शिबिरे. 2 नंबर आहे होमगार्ड स्पोर्ट्स कोटा लागू करावा. उत्कृष्ट कामगिरी दाखवणाऱ्या खेळाडूंना नोकरीत प्राधान्य, सेवा कालावधीत बढतीसाठी गुणांकन, सेवेत स्थैर्य देण्यासाठी विशेष प्रोत्साहन योजना. 3 नंबर, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या होमगार्ड जवानांचा गौरव, वार्षिक राष्ट्रीय होमगार्ड क्रीडा पुरस्कार, आर्थिक बक्षिसे, प्रमाणपत्रे, पदक वितरण, राज्य व राष्ट्रीय पातळीवरील सन्मान. 4 नंबर आहे क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणे, तंदुरुस्ती मैदाने, धावपट्टी, क्रीडा साहित्य, राज्यनिहाय प्रशिक्षण केंद्रे, स्पोर्ट्स ट्रेनर, फिजिओथेरपिस्ट व कोच नियुक्ती. 3 नंबर आहे या उपक्रमाचे राष्ट्रीय महत्त्व. या प्लॅटफॉर्मच्या स्थापनेमुळे होमगार्ड जवानांमध्ये शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती वाढेल, राष्ट्रीय सुरक्षा दलात निरोगी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होईल, युवकांमध्ये होमगार्ड दलाबद्दल आकर्षण वाढेल, देशाच्या खेळाडूंच्या संख्येत नवीन सामर्थ्याची भर पडेल. निष्कर्ष काय असणार आहे याच्यावर? भारताच्या अंतर्गत सुरक्षेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या होमगार्ड जवानांना क्रीडा क्षेत्रात योग्य मान, गौरव आणि संधी मिळणे ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय होमगार्ड क्रीडा प्लॅटफॉर्मची स्थापना लवकरात लवकर करण्यात यावी, हा महाराष्ट्र होमगार्ड संघटनेची विनम्र व एकमुखी मागणी आहे. आपण या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करून आवश्यक दिशानिर्देश द्यावेत ही नम्र विनंती. आपला विश्वास महाराष्ट्र होमगार्ड संघटना, भारतामधील सर्व होमगार्ड जवानांच्या वतीने. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीचं पत्र आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, कोणी लिहिलंय, कोणाची कल्पना आहे हे आपल्याला माहिती नाहीये, परंतु जे पत्र लिहिलंय हे अतिशय उपयुक्त आणि महाराष्ट्रातीलच नाही तर तमाम भारत देशातील संपूर्ण होमगार्ड जवानांसाठी हा फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते नक्कीच मित्रांनो आपल्या कमेंट्समध्ये तुमचं मत व्यक्त करा. मत व्यक्त करताना मित्रांनो थोडंसं पॉझिटिव्ह करा, कारण की बरेच जवान काय करतात त्याच्यामध्ये सगळे निगेटिव्ह, आम्हाला ड्युटी नाही, हे नाही, ते नाही, बऱ्याच गोष्टी ह्या बदलत असतात, पण त्याला काही कालावधी लागत असतो. तुम्हाला याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक वेळी मी तुमच्या म्हणजे बाजूनं तुम्हाला होमगार्ड संघटनेबद्दल मी पॉझिटिव्ह बोलत असतो. मित्रांनो, तुम्हाला जरा थोडासा एखाद्या वेळी तुम्ही व्हिडिओ बघताना नोटीस केला असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ पण बघा आणि यामध्ये पॉझिटिव्ह कमेंट्स करा, जेणेकरून जेवढा लवकरात लवकर होईल तेवढा हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा. हा व्हिडिओ जेवढा शेअर करताल तेवढं म्हणजे पब्लिकला पण हा म्हणजे समजेल की खरंच म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण होमगार्डची संख्या जर एवढी असेल तर आपल्या भारत देशामध्ये टोटल राज्य किती आहे ते पण तुम्हाला माहिती आहे. त्या सर्व राज्यांमधील म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये होमगार्ड संघटना आहे, त्या प्रत्येक राज्यामधील होमगार्ड संघटनेची संख्या पण तुम्हाला मित्रांनो अंदाजे माहित असणार आहे. एवढी मोठी संख्या असताना सुद्धा जर ह्या दलाकडे थोडंसं दुर्लक्ष होत असेल तर सगळ्यांचं लक्ष गेलं पाहिजे आणि स्वतःहून म्हणजे तुम्ही सर्व लोकांनी हे लक्ष वेधून घेतलं पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा. त्या चॅनेलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला जय महाराष्ट्र मित्रांनो.